विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि milind deshmukh सरांचा परिवार, परिवाराचे मित्र मैत्रिणी असू द्यात. आज आपण इथे पाउले चालती परिवर्तनाची वाट याचं प्रकाशन तसंच त्यांचं जे रेकॉर्ड केलं होतं त्याला 25 वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्ताने आज आपण इथे आलेलो आहोत. तर मला ही थोडक्यात म्हणजे माझे या समितीची खूप कमी संबंध आहे, म्हणजे की 3 वर्ष होत आलेले आहेत आता, परंतु मला जी प्रेरणा मिळाली आधी डॉक्टर दाभोळकरांच्या मध्ये पण त्यांचा सहवास खूप कमी लाभला, परंतु milind deshmukh सरांनी मला भरपूर म्हणजे प्रोत्साहन दिलं की त्यांच्या ह्या ह्याच्यामध्ये त्यांनी 104 किलोमीटरचं अंतर पूर्ण केलं, ते रेकॉर्ड केलं. परंतु ह्या मला त्यांनी एका वर्षामध्ये की त्यांनी मला जे चमत्कार म्हणजे की मी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला milind deshmukhांनी मला साथ दिली आणि एका वर्षामध्ये मी जवळजवळ 300 ते 47 कार्यक्रम एका वर्षामध्ये मी करू शकते. संधी मिळणं हे फार गरजेचं असतं आणि ते milind deshmukhांनी दिले. आणि असे बरेचसे कार्यकर्ते आपले आहेत की त्यांना संधी दिली जाते. जर मिटिंगला आपल्या इथं जर सोमवारी मिटिंगला येतात, तरुण वर्ग भरपूर येतो की दाभोळकरांनी जे हिरे वेचलेले आहेत की ते हिरे आज खरोखर परिवर्तनाची वाट चालण्यासाठी अशा कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते काम पुढे नेतात. कुणी थांबलेलं नाहीये आणि हे असं काम पुढे चालतच राहणार आहे. मला 2 शब्द जास्त काही बोलायचं नाहीये, कारण बऱ्याच जणांना बोलायचं आहे, खूप जणांना बोलायचं आहे आणि आज 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की 2च मिनिटं बोलायचं. मला जी संधी दिलेली आहे ती संधी मी सांगतेय, फक्त तेवढंच त्यांनी मला जे प्रोत्साहन दिलं मी त्यांची आभारी आहे. आणि असं इतर कार्यकर्त्यांनाही ते अशीच संधी देतील आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना ते पुढे घेऊन जातील. आज खरोखर दाभोळकर सर इथे आले होते, म्हणजे की त्यांची प्रत्येक क्षणाला आठवण येते, आठवण आल्याशिवाय राहतच नाही. ते की ज्या दाभोळकरांनी यांना प्रोत्साहन दिलं हे पुढे गेले, आज milind deshmukh आपल्याला प्रोत्साहन देतात. तर आपण सर्वांनी मिळून असं पुढे गेलं पाहिजे आणि असं काहीतरी कार्य केलं पाहिजे. धन्यवाद.
नंदिनी अगदी भावनाविवश झालेली होती, पण तिने जे रेकॉर्ड केलं की एका वर्षामध्ये 340 चमत्काराचे प्रयोग केले, त्याबद्दल तिचं आपण अभिनंदन करूया. आता अजून कोणाला काही बोलायचं आहे का? हा, आता सानू सर, पुण्याचे आमचे जाधव सर, ते बोलतील.
मिलिंदला 92 सालापासून पाहतोय. जो कार्यकर्ता असतो तो म्हणजे अगदी शोधून सापडणार नाही असा कार्यकर्ता आणि डॉक्टरांना अगदी सावलीसारखा सपोर्ट दिला त्यांनी. मी 23 वर्ष पाहत होतो आणि अंधश्रद्धेची पुण्याची शाखा किंवा पिंपरी शाखा वाढवण्यात त्याचं फार मोठं मोलाचं कार्य केलं. तर त्याच्याबद्दल मी फुलाचं गुच्छ देतो त्यांना.
धन्यवाद सर. आता शुभांगी शहा, शुभांगी शहा देशपांडे.